कीर्तनाचा कार्यक्रम आहे. असू द्या, असू द्या तरी एक मिनिट उभे राहा, राहा उभे, सगळे उभे राहा. बोला भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम. बसा बसा आता, आता बसा. आपलं कर्तव्य ना, कर्तव्य आहे का? चला चला. प्रपंच ओसरो इथं आपण ऐका. अभंग बरोबर आहे का चुकीचा आहे? बरोबर आहे का? बरोबर आहे. तो तुकोबरायांचा आहे म्हणून बरोबर आहे. जर माझा असता तर तुम्ही म्हणला असता याचं वाटोळं होत्या पहिल्यांदा, म्हणला असता नाही? म्हणला असता. बा चला. का प्र आपण सर्वजण प्रपंच करतोय का नाही? तुमचे लग्न झालेत का? सगळ्या बायका आहेत का तुम्हाला? आहेत का? कशासाठी केली सांगता का? एकमेकाच्या तोंडाकडे बघू नका, आपापली विचारले. कशासाठी? सुख मिळावं म्हणून केली ना? सुख मिळावं म्हणून केली ना? मी हां दिले का सुख एखाद्याला? बायकोनी सुख दिलेला प्राणी आहे का आपल्या इथं? बरं मरू दे. ऐका, ज्याला ज्याला संसारामध्ये शंभर टक्के नव्याण्णव टक्के म्हणत नाही, ज्याला खरंच शंभर टक्के चांगली बायको मिळाली ना त्याने हातवर करा, त्याचा सत्कार करू आपण. एक कसा वर करू नका, मी विचारणार आहे परत, विचार करून हातवर करा. तिघांना का? तिघांना नक्की नक्की तुम्हाला आदिशक्ती सुळकाई देवीची शपथ आहे तिघांना सुद्धा शंभर टक्के चांगली बायको मिळाली म्हणाव, पण मी तिला अजून तुझ्या आईला म्हणून सुद्धा शिवी दिली नाही. सुळकाई देवीची शपथ आहे तुम्हाला. ती पिऊ नाहीत का? पिऊ नाहीत का? त्यांचा नाही दोष, त्यांना वाटलं असेल बाळासाहेब याच्यात कदाचित ती सुद्धा असंच येते आलं, त्यामुळे ती तसंच आल्यात. आपल्याला शंभर टक्क्याचं चांगले मिळून आपण पिऊन येत असेल.
ह्याच्यापेक्षा वाईट काय? शंभर टक्के माझ्यात चांगली मिळाली तरी तिला ता त्रास द्यायचं काम चालू. तिघांनाच मिळाली होती, त्यांनी बिचारीने हातवर केला, आईची शपथ घातली की मरून द्या. ह्यांचं मरून द्या. आता तुम्हाला विचारतो, जिला जिला शंभर टक्के चांगला नवरा मिळाला आहे तिने हातवर करा, तिचा सत्कार करा. एक एकीला मिळाला अख्ख्या ह्याच्यात रेवणामध्ये, बाकी कोणालाच नाही. अहो खोटं तरी हातवर करा की गडी माना उचलून बघतात का माझीने केलाय का हातवर, गडी टाचवालं पाक. पण काळजी करू नका, एकीने केलेला नाही वर. आता ऐका, जी जी बायको आपल्या स्वतःच्या नवऱ्यात, बघा अवस्था आपली, तुमची लायकी दाखवतोय, थोडक्यात लायकी दाखवतोय तुमची. जी जी बायको आजपर्यंत आपल्या स्वतःच्या नवऱ्याला त्याच्या पाठीमागे इकरी शब्दात त्याला बोलली नाही, तिने हातवर करा, ह्यो बाबा असाच आहे, ह्यो बाबा तसाच आहे, ह्यो आईचंच ऐकतो, बहिणीचंच ऐकतो, आणि मी सांगाय गेली कानाची भोकं बांधत आहे त्याच्यात, खोटं बोलला तर सुळकाई देवीची शपथ आहे, खलास होताला अटॅक येऊन येतो. मग सुळकाई देवीने तुम्ही बघून घ्या काय करायचं. हातच खाली गेला केलाय बाबा. अजून आज तुमचं हित आहेत का? तुमचं हित आहेत का? नाही तोय. असं झालं काय? ती मला बघायचं होतं, त्यांची अवस्था नाही तर तुम्ही अशी केलेली असा उठ म्हणलं की उठ, बस म्हणलं की बस, तुम्ही म्हणताला शंभर टक्के चांगला आहे. ऐका ऐका, या प्रपंचात आपण अडकण पडलोय, बरोबर आहे. हा प्रपंचाला आपल्याला भगवंताजवळ जाऊन देत नाही, गुंतून पडलो. बरं हा प्रपंच वसरावा म्हणलंय, पण दुसऱ्या ठिकाणी तुकोबाराय म्हणल्यात प्रपंच चांगला करा, पैसे भरपूर कमवा, नेटका करा, जोडनिया धन
उत्तम व्यवहारे जोडणी धन उत्तम व्यवहारे
जोडनिया धन उत्तम व्यवहार, जोडनिया धन उत्तम व्यवहार,
जोडणी धन उत्तम व्यवहारे जोडणी धन उत्तम व्यवहारे
जोडनिया धन उत्तम व्यवहार, जोडनिया धन
उदास विचारे
बीबीला ताण बसला पाहिजे, बीबी लावायची.
वेचकरी, उगाच विचारे वेचकरी, उत्तमाची गते तो एक पावेला, उत्तमाची गते तो एक पावेला, उदास विचारे
उदास विचार तारी
उत्तमाची गते तो एक पावेल,
उत्तमाची गती तो एक पावेल.
जोडून यादना उत्तम व्यवहारे, उदास विचारे, उदास विचारे वेच करे, उदास विचार वेच करे वेच करे.
आवाज क्लिअर करा, वळतोय वळतोय आवाज. आवाज आम्हाला रिटर्न आला बाई, ती वळतोय आवाज. तुम्ही वर यायचे, चेक करायचं असलं तर काही चुकतंय ध्यानात येईल तुमच्या. ऐका, एका बाजूला सांगितलंय चांगला संसार करा, एका बाजूला सांगतात इकडं प्रपंच वसरावा. म्हणजे घ्यायचंय काय नक्की, घ्यायचंय काय? ऐका, प्रपंच शब्दाची व्याख्याच आपण चुकीची केली. मूळ म्हणजे प्रपंच म्हणजे काय? आपल्याला टीव्ही, फ्रीज, घर, कूलर, गाडी, बंगला, पोरगा, पोरगी, नातू, पंतू, बायको, ह्याला आपण प्रपंच म्हणतो ना, ह्याला आपण प्रपंच म्हणतो. तो प्रपंच नाही, त्याला प्रपंच म्हणायचंच नाही. प्रपंच ह्याला म्हटलंय, हा प्रपंच आहे. ही पंचमहाभूतांचा सांगाडा आणलाय आणि ही मड आहे, मड. ह्या मड्यात आपण अडकून पडलो, ह्याच्यावर प्रेम करायला लागलो. ह्याच्यावर ह्याच्यावर प्रेम करतो ना आपण. मग हे दुःख देतं का? दुःख देतं का हे? अहो देतं का हे दुःख? कसं देत आहे का? कसं? आपल्याला सगळ्याला असं वाटतंय का मी निरो-, निरोगी असावा, रोग व्हावा असं वाटतंय का? आपण दारिद्र्यात असावं का नसावं? आपण दारिद्र्यात असावं का नसावं? नसावं, बरोबर आहे. आपलं नाव दारिद्र्यरेषेत असावं का नसावं?
नसावं दारू हे नाव नसावं, शंभर टक्के त्यांचं नसणार. ऐका, ह्याच्यात अडकून पडलो आपण आणि ह्याच्यावर प्रेम केल्यामुळं भगवंतावर आपलं प्रेमच व्हाय नाही. ह्याच्यात अडकून हे मड मड काही दिवसासाठी वापराय दिलंय आपल्याला, ह्याच्यात अडकून पडलो. हा पंचमहाभूतांचा गोंधळ तयार झालाय. गोंधळ
पंचभूताचा गोंधळ, पंचभूताचा गोंधळ,
पंचभूताचा गोंधळ, पंचभूताचा गोंधळ,
पंचभूताचा गोंधळ, पंचभूताचा गोंधळ,
पंचभूताचा गोंधळ, पंचभूताचा गोंधळ.
केला एकी ठाई मेळ,
एकी ठाई मेळ,
केला एकी ठाई मेळ,
एकी ठाई मेळ.
पंचभूताचा गोंधळ, पंचभूताचा गोंधळ, पंचभूताचा गोंधळ, पंचभूताचा गोंधळ,
पंचभूताचा गोंधळ, पंचभूताचा गोंधळ, पंचभूताचा गोंधळ, पंचभूताचा गोंधळ.
भूताचा गोंधळ.
ऐका, आपण ह्याच्यात अडकून पडलो ह्याच्यामध्ये, त्यामुळं जवळ असलेला भगवंत आपल्याला दिसत नाही, जवळ असलेला, त्यामुळं प्रपंच ओसरू. आपल्या प्रपंचात आपण फरक काय करून घेतलाय? आपण ह्या बाकीचं मी आता सांगितलं, घर, टीव्ही, फ्रीज, फटफटी, मोटर, त्या फोर व्हीलर, ह्याला आपण प्रपंच म्हणतो. तेव नाही, तेव आणि तेव कायम दुःख देतो तुम्हाला, माझ्यासहित सर्वांना दुःख देतो. पण त्याच्यातनं सुद्धा ऐका, त्याच्यातनं आपण सर्वजण दुःखी आहोत संसारात आत्ता, आहे का नाही? तुम्ही खरंच नवऱ्यावर प्रेम करता तुमचं? खरं ऐका, घरात वाद होतो, तुम्ही घरात दोन स्त्रिया अशा आहेत, त्या वाद करते, त्या त्या भांडते त्या, आणि सगळ्याच्या डोक्याला ताप होतो. त्या दोन स्त्रिया कोण आहे त्या? आ सासू आणि सुना, बरोबर आहे? आता तुम्हीच मला सांगा, सासूची सुनाची भांडणं झाली तर आम्ही बाजू कुणाची घ्यायची? आईची घ्यायची का बायकोची घ्यायची? हिथं एक जवळ, अय हिथं एक जवळ माझ्या लांब राव तुम्ही टपल्या हाणता, हिथं एक जवळ. हे गाव बोला ना तुम्ही बोलताय, तुम्ही अंधारात बसलाय, मला तुम्ही दिसना नीट. ऐका, कुणाची बाजू घ्यायची? बायकोची? ऐका, जर बायकोची बाजू घ्यावी तर आई म्हणती ह्यो पहिला माझा ऐकायचा, आता बायकोच ऐकतो, ह्यो बैल आहे. जर बायकोचा आईचा ऐकाव तर बायको म्हणती ह्यो अजून लग्न झालंय तर आई आईच करतो, ह्यो नंदी बैल आहे.
आम्ही बाजू घ्यायची कोणाची? आम्ही कुणाचीच बाजू घेत नाही, कारण आमच्यापाशी डोकं बंद झालेलं असतं, इलाजच नसतो. त्यावेळेस आमच्यापाशी एकच इलाज असतो, तापच नको. कुठनं अंधारातनं बोललं तरी कळतं लगेच, बरोबर आहे ना? ऐका, असं वाटतंय का तुमची भांडणं होणार नाही सासू सा सासूची आणि सुनाची? माझ्याकडे औषध आहे, बाहेर गावात मी ह्याचं लय पैसे घेतो, पण तुम्ही चांगल्या वाटला म्हणून तुम्हाला फुकाट सांगतो, फुकाट. तुमची शेवटपर्यंत भांडणं होणार नाहीत. सांगू का औषध? सांगू का? सांगू का? हां, सांगा म्हणताय म्हणजे शंभर टक्के हानाहानी होती. आता औषध आहे का? आता दोघीपैकी पहिल्यांदा कोणाला सांगू? तिला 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 दोघी भाई तिला सांगा. पण पहिल्यांदा आयांना मान देऊ, मागं ठेवू, मागं ठेवू आणि पहिल्यांदा बहिणींना सांगू, लाडक्या. ऐका, आपल्या नवऱ्याला आय आहे, तो काय आबाळातनं पडलेला नाही. तिने आपलं काळीज तोडून दिले आपल्याला, काळीज. अय, त्यामुळे नवऱ्याच्या आईची मरेपर्यंत मला सेवा करावं लागणार आहे, ही तुमच्या मनाची पहिली तयारी करून ठेवा. अय, ती बोलली ना तुम्ही तोंड थोडं गप ठेवा. ती म्हातारीचं किती शॅमी नाही बोलायला म्हणून गप बसेल, पण त्या टायमिंगला तुम्ही एक पाऊल मागे घ्या. नवऱ्याच्या आईची मरेपर्यंत आपल्याला सेवा करायची मनाची तयारी करून ठेवा. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट आपल्या सासूचा कधी अपमान करू नका. अपमान तुम्ही अपमान कसा करता माहिती का? कळून सुद्धा देत नाही कुणालाच. तुमचा मुलगा आणि तुमची सासू संध्याकाळच्या वेळेस टी व्हीच्या पुढे बसल्या दोघं सुद्धा जेवायला, तुम्ही दोघांना दोन ताटं नेऊन वाढता, दोघांना वाढता, तुमच्या पोराला पण आणि तुमच्या सासूला पण. पण जाता जाता ताटं ठेवून जाता जाता तुमच्या पोराला म्हणता, सासूला नाही म्हणत, तुमच्या पोराला गीळ गीळ गीळ, फुकाटचं गीळ म्हणता कोणाला? पोराला. आणि म्हणायचं असतं कोणाला? शाबास, तोंडाने मान्य करते ते. अपमान करू नका. तिसरी गोष्ट, कधीतरी, रोज म्हणत नाही, कधीतरी आपल्या नवऱ्याची आई म्हणजे आपली सासू झोपल्यानंतर तिचं प्रेमाने हातपाय दाबा. अगं बाई, ही पहिली दोन बरी होती, पण ही तिसरं काय काढलं ह्यांनी? काय होईल? आपल्या आईचा आपण हातपाय दाबत नाही का? आपल्या नवऱ्याच्या आईचा हातपाय दाबलं ते आशीर्वाद देईल ना, देईल ना? मग दाबा ना कधीतरी प्रेमाने हातपाय. पण दाबताना मी सांगितले प्रेमाने दाबा, नाही तर असं दाबा म्हातारी झोपेत उलती पालती करून टाकावा.
आता या सुना म्हणतेल्या मगाच्या बसणं फक्त सुनांना सांगतोय, पण आमची म्हातारी किती खोडीची ह्याला काय माहिती. त्यामुळं आता आया आया ऐका, आपली सून आपल्या घरात कुणाची जेव्हा आल्या? ए बोला की आता, आतापर्यंत बरं वाटत होतं सुनांना बोलत होता. आपली सून आपल्या घरात कुणाची जेव्हा आली? आपल्या जेव्हा आली, बरोबर आहे. आपला होता म्हणून ती आली ना, आपला नसता तर ती आली असती का? तुम्हाला ती नव्हती आणायची तर तुमचा देवाला सोडायला पाहिजे होता ना, फिरून द्यायला पाहिजे होता गावात. नाही तर आता फिरते तिचे ना तीसची पस्तीसची. ओ आपल्या घरात आपले जेव्हा आले ना, तुम्हाला नाही, आपल्या घरात आपल्या जेव्हा आली ना, ऐका, तिच्यावरती तुम्ही तिच्या स्वातंत्र्यावर गदा आणू नका. आणि तुमच्या काळात किती तीर मारलं ते आत्ताच्या नवीन पोरीला सांगत बसू नका. आमच्या काळात असंच होतं, आमच्या काळात तसंच होतं. आम्ही एवढी चोळी घालायचो, आताच्या एवढ्याच घालत्यात, या एवढ्या घालत्यात ना. ग बसा, त्यांच्या स्वातंत्र्यावर गदा आणू नका. दुसरी गोष्ट, आपल्या सुनाची तक्रार शेजारणीकडे जाऊन करू नका. सगळ्यात घाण सवय, बाया वाटोळं झालं माझ्या पोराचं, वाटोळ का? सून नाही चांगले मिळाले. स्वयंपाक कोण करतो? पोरालाच करावं लागतं. का तक्रार कशासाठी करता? कशासाठी तक्रार करता? आ तक्रार करू नका. काय सांगायचं, माझ्या काळात पावशेर गोड त्याला आणलं, महिना काढायचे, महिना ह्याला किलो लागतोय, आठवड्याला किलो, जगल का पोर माझं? अगं तुला काय करायचंय? तुझ्याला दहाच हजार पगार होता, तिचा लाख कमावतोय, तिने चपात्या त्याला तळून देणार का गोडे त्यालाचा अंगा डबा डबा अंगा ओतून घेऊन देतो, पण गप ना. कशाला तक्रार करते शेजारणीकडं? बरं, जिच्याकडं तक्रार करायला जाता तिच्या सुनाने तिला तीन आणले, ही तुम्हाला सांगितलं का तिने? सांगितलंय का घरोघरी? हा, तक्रार करू नका. तिसरी गोष्ट, तुमचा पोरगा दिवसभर दमून आल्या आल्या संध्याकाळी तुमच्या सुनाची तक्रार तुमच्या पोराकडे अजिबात करू नका. तुमच्या सुनाची तक्रार तुमच्या मुलाकडे करू नका, कारण तुमचा मुलगा तिचं काहीही करू शकत नाही. काय करेल? वाघ आहे का तुमचा पोरगा? वाघ आहे का? तो वाघ होता, आता त्याच्यावर दुर्गाम असल्यामुळे त्याचं मांजर झालं. ही तुम्ही समजून घ्या ना थोडं.
तक्रार करू नका आणि नवरा बायको सतत भांडण करू नका. ऐका ऐका, काही झाले की आताच्या पुरीनं पहिल्या म्हाताऱ्यांना घरात इतक्या म्हातारे म्हणजे त्या नांदा आल्या त्यावेळी त्या लहान वयात नांदा आल्या, इतकं हाल काढल्या तुमच्या सासवांनी, इतकं हाल काढल्यात. फोन करायची सुद्धा पंचायत होती. फोन तरी होता का तुम्ही नांदायला जाऊ मावशी? फोन नव्हतं. वर्षातनं कधीतरी पत्र जायचं तेव्हा घरच्यांना कळायचं आपली लेक जिवंत आहे. वर्षातनं कधीतरी एवढं तुमच्या सासूने तिच्या सासूच्या हाताखाली दिवस बेकार काढल्या. आता सहज उठलं की लगेच मला नांदायचंच नाही, मला सोडचिट्टी पाहिजे, मला पेटवूनच घ्यायचंय, मी फाशीच घेते, मी झाडालाच ला टाकते, मी विहिरीतच उडी टाकते, लगेच दम इतकी एव पहिले एवढं तर हल्ला आता कायदा तुमच्या बाजूने, आता कायदा लगेच धमकी देऊन तुम्हाला जर फाशी घ्यायची असली, पिटून घ्यायचं असलं, राखेल ओतून घ्यायचं असलं, झाडाला लोंबकळायचं असलं, कुठं लोंबकळा तुम्ही, पण त्याच्या आधी पाच मिनिटं ऐका, विचार करा आणि मी सांगतो तेवढी गोष्ट आठवायची. जनक राजा, जनक राजा मिथिला नरेश होता, सीतेचा वडील. सीता सीता आपल्या गावातली नाही, जनकाची कन्या, तिचा बाप मिथिलेचा राजा होता, तिचा सासरा दशरथ राजा इंद्राला युद्धात मदत करायला जात होता, इंद्राला युद्धात मदत करायला. आणि तिचा नवरा जगाचा निर्माता प्रभू रामचंद्र होता. एवढी तर आपल्या बापाची परिस्थिती नाही ना. ए आपला नवरा इतका तर मोठा नाही ना, नाही ना. ऐका, इतकी मोठी परिस्थिती होती. अयोध्येचा राजा रामजीचा नवरा आहे, इंद्रा इंद्राला मदत करायला जाणारा सासरा जिचा दशरथ राजा आहे, आणि मिथिला नरेश जनक राजा तिचा बाप आहे. तिच्या वाट्याला आयुष्यामध्ये चौदा वर्षाचा वनवास आला. चौदा वर्ष राजाची मुलगी, राजाची सून आणि राजाची बायको असणारी सीता डोक्याला दगडाची उशी करून झोपत होती. एवढं तर हल नाही आपलं. अय फाशी पिटून ईर एवढं तर हल नाही. लगेच धमकी देता. तुकोबरायांची पत्नी ऐका, तुकोबरायांची पत्नी ज्या वेळेस तुकोबरायांच्या आयुष्यात आले ना नांदायला, जिजाबाई, जिजा माऊली आमची, छत्तीसशे एकर ऊस होता जिजा माऊलीचा. किती? छत्तीसशे छत्तीसशे एकर ऊस होता. इकून एक मुलगी, इकून एक आबाजी गुळवेला. त्यावेळेस तुकोबरायांच्या आयुष्यात नांदाय आले ना, गौराईसारखी नटून आली, गौराईसारखी. अख्खं सोनं होत. छत्तीसशे एकर ऊस म्हणल्यावर तुम्हीच कल्पना करा ना, अख्खी सोन्याने मडली होती. आपल्या पायात पैंजण कशाचं आहे?
चांदीचे सोन्याचं तोडं पायात होत. जोडवी आपल्या पायात कसली ती चांदीची सोन्याची जोडवी होती. मनगटे कसल्यात आपल्या? बेंटेक्स सोन्याचं होतं, सोन्या गौराईसारखी नटून आली. पण पाच सात वर्षात काय नियतीला संसार करून द्यायचा नव्हता, देवाला संसार करून द्यायचा नव्हता. तुकोबारायांना लंकेची पार्वती झाली, फुटका मणी सुद्धा अंगावर राहिला नाही. अय फुटका मणी सुद्धा अंगावर राहिला नाही जिजामाऊलीच्या. तरी सुद्धा जिजामाऊलीचा असा नियम होता, नियम होता, तुकोबाराय जेवण्याशिवाय जिजामाऊली जेवत नव्हती. जिजाबाईचा नियम होता, जिजामाऊलीचा, आपला नाही. एवढी मोठ्या घरातली पोरगी फुटका मणी राहिला नाही तरी तिने पतिव्रता धर्म सोडला नाही. आपल्याला प्रश्न करतो, आपला नवरा फक्त गावात देवदर्शन करायला गेला सकाळी दहा वाजता, रोज अकराला येणारा बारा वाजले तरी यायला नाही, तुम्ही जेवायचं थांबचाल का? आ तुझा तसाच देव देव करत बस माणसाल तुम्ही, तुझ्या कुठं नादी लागू मी आणि माझं का हाल करून घेऊ? अय इतकं सांभाळावं लागतं. आज संसार वर्ष दोन वर्ष पाच वर्षाच्या पुढे टिकाय मार्गाना मागाना तर कारण काय? कारण काय? सहन करण्याची शक्ती संपून गेली आपली. आता कुठली एखादी सुने अशी सांगा की आ त्या आठ दिवसात आहे बरं बोलली नाही, फोनच झाला नाही संग, एक तरी सापडेल का? एक तरी सापडेल का? रोज बोलती, रोज काय बोलती तिची तिलाच माहिती. काय जेवली का, झोपली का, उठली का, बसली का? तासभर फोन झाल्यानंतर तासाने पोरगी म्हणते, बरं मम्मा ठेवू का फोन, मला काम आहे. तरी मम्मा तिकडून म्हणते, बया माझ्या बबडीला लय व काम. एवढं बोलून तासभर. तुमच्या सासवांना इतरा स्वातंत्र्य नव्हतं, माहेराला पत्र पाठवाय स्वातंत्र्य नव्हतं, तसल्या दिवस काढल्यात आणि टिकून दाखवून. बरं रोज ह्यांची भांडण होत नव्हती का नवरा बायकोची? म्हातारा म्हणायचं, अरे म्या म्हणून सांभाळली तुला रोज, म्या म्हणून. आणि ही पण म्हणायची मी म्हणून दिवस काढलं. म्हातारा म्हणायचं तू निघून जा, दुसरी आणीन. रोज भांडणं व्हायचं, पण ही पण निघून गेली नाही आणि त्याने दुसरी केली नाही. इतका संसार करून दाखवला आणि इतका करावं लागतो तेव्हा तो प्रपंच कळला जातो. आलं का ध्यानात? अय ऐका, हा प्रपंच आहे, हा प्रपंच आहे. ह्या प्रपंचात अडकलो आपण आणि त्याच्यात अडकल्यामुळे ह्याच्यात अडकलो आणि हा प्रपंच वसरून जावा असं तुकोबाराय अभंगात.
प्रपंचावो सरो प्रपंचावो सरो प्रपंच वसरो, प्रपंच वसरो,
प्रपंच वसरो, प्रपंच वसरो, प्रपंच वसरो, प्रपंच वसरो,
प्रपंच वसरो, प्रपंच वसरो, प्रपंच वसरो, प्रपंच वसरो,
प्रपंच वसरो, प्रपंच वसरो, प्रपंच वसरो, प्रपंच वसरो.
चित्त तुझे पायी मुरो, चित्त तुझे पायी मुरो, ऐसे करीगा पांडुरंगा, ऐसे करीगा पांडुरंगा.
चित्त रंगा
आवाज जरा लय लय बेकारी झाली. तुम्ही होच म्हणताय नुसतं. आवाज वर याय नाही कसला आम्हाला. वर येऊन बघा तरी एकदा.
चित्त तुझे पायी मुर ऐसे करीगा पांडुरंगा,
ऐसे करीगा पांडुरंगा.
ऐका, आपल्या घरात तीन गोष्टी कधीच नसाव्यात. या आपल्या घरात तीन गोष्टी कधीच नसाव्यात. पहिली गोष्ट, घरामध्ये कुणाला व्यसन नसलं पाहिजे. घरामध्ये कुणाला व्यसन नसलं पाहिजे. जर आपल्या घरात कुणाला व्यसन असेल ना, त्यांनी कीर्तन झाल्या झाल्या घरी जायचं आणि घरी जाऊन लगेच आपल्या भिंतीवर लिहून ठेवायचं, लिहून, आमच्या घराला कीड लागलेली आहे. कारण कीड अशी असते, लाकूडवरनं सगळं चांगलं दिसतं, पण त्या किडीने आतनं सगळं लाकूड पोकारलेलं असतं. हे व्यसन आहे, ध्यानात असू द्या. व्यसनात तीन व्यसनं नसावी ती. व्यसनात तीन व्यसनं नसावी ती. पहिलं, राहू द्या आता, नका लय वाढवू. पहिलं, घरामध्ये कुणाला दारूचं व्यसन नसावं. दारूचं कारण ऐका, दारूमुळे भगवान श्रीकृष्णाची छप्पन कोटी यादव मैरेक नावाची दारू पिऊन खलास झाली. छप्पन कोटी यादव दारूमुळं त्या देवाच्या जर खानदानाची अशी अवस्था होत असेल, आपण किती झाडकी पत्ती. अय, आणि दारू पिणाराला मी सांगतो, दारू पिणाराला, दारू पिणाराला तुमच्या मस्तीने तुम्ही दारू पिऊन घेता, तुमच्या मस्तीने तुम्ही मरणार आहे, तुम्ही मरणार आहे दारू पिऊन. पण मला तुम्हाला प्रश्न करायचा आहे, तुमची मस्ती पण तुमच्या घरातल्यांनी काय पाप केलंय, तुमच्या मुलांनी काय पाप केलंय, तुमच्या मुलीने काय पाप केलंय, तुमच्या बायकोने काय पाप केलंय? तुम्ही आयुष्य सुखात जगायचा प्रयत्न करता, पण त्या गुन्ह्याची शिक्षा ह्यांना मिळते ना ज्यांनी गुन्हाच केला नाही त्यांना. दारू पिणारी जर डोंगरावनं मोठा दगड निसटला ना, त्याला आपण काय म्हणतो, दरड कोसळणं. सुटला ना मोठा दगड, तो येताना स्वतःच्या ठिकऱ्या करतोच, स्वतःच्या ठिकऱ्या करतो, पण येताना जेवढी झाडं झुडपं आड येतील ना त्याचा सगळ्याचा रगडा करून टाकतो. अंग भारे सुटला धोंडा, आपण कुटोने होय खणखंडा, का आड येईल त्याचा रगडा करीत जाई ध्यानात असू द्या. दारूचं व्यसन बरबाद झालं आयुष्य बरबाद. काय पाप केलंय सांगा ना ह्यांनी. तुमची पत्नी समजा तिच्या चार मैत्रिणीत बसली, मैत्रिणीत बसली आणि तुम्ही तिकडून दारू पिऊन डोलत आला, तिच्या.